स्टार प्रवाहाच्या लोकप्रिय अभिनेत्याने तो बाबा झाल्याची आनंदाची बातमी शेअर केली आहे. तर स्टार प्रवाहावरील साधी माणसं ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकलीत. शिवाय मालिकेतील प्रत्येक कलाकार देखील घराघरात लोकप्रिय झाला. मालिकेतील सत्या आणि मीराची जोडी तर प्रेक्षकांची आवडती जोडी आहे. त्यांची केमिस्ट्री प्रेक्षकांना भावताना दिसते. मालिकेत सत्या हे पात्र अभिनेता आकाश नलावडे साकारताना दिसतोय. सध्या आकाश एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आला आहे. नुकताच अभिनेत्याने त्याच्या चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिली आहे. ही आनंदाची बातमी म्हणजे अभिनेता आकाश नलावडे हा बाबा झाला आहे. त्याच्या घरी चिमुकल्या पाहुण्यांचं आगमन झालं आहे. तर आकाशने काही दिवसापूर्वीच तो बाबा होणार असल्याची बातमी शेअर केली होती. अभिनेत्याने त्याच्या पत्नीचं डोहाळे जेवण मोठ्या थाटामाटात साजरं केलं होतं. लग्नाच्या 2 वर्षानंतर अभिनेता आकाश नलावडे हा बाबा झाला आहे. आकाश आणि त्याची पत्नी रुचिता यांना मुलगा झाला आहे. या संदर्भाची गोड बातमी आकाशने सोशल मीडियाच्या स्टोरीवरती पोस्ट केली आहे. या स्टोरीवर अनेकांनी त्याचं अभिनंदन केल्याचं पाहायला मिळते. तर आकाशने रुचिका धुरी हिच्यासोबत 2023 रोजी लग्नगाठ बांधली होती. आता लग्नाच्या 2 वर्षांनी त्याच्या घरी पाळणा हलला आहे. आकाश नलावडे हा टेलिव्हिजन विश्वातील एक लोकप्रिय अभिनेता आहे. सहकुटुंब सहपरिवार या मालिकेतून तो घराघरात लोकप्रिय झाला. या मालिकेतील पशा नावाचं पात्र त्याचं खूपच लोकप्रिय ठरलं. सध्या हा अभिनेता स्टार प्रवाहाच्या साधी माणसं या मालिकेतून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करतोय. तर आकाश आणि त्याची पत्नी रुचिका या दोघांनाही या गोड बातमीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.